पित्र असल्यामुळे जे लोक नाही पोहोचू शकले ते पटापट येऊन समोर बसा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, लेफ्ट राईटचे लोक तुम्ही समोर बसला तर काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? तुम्ही जे आहे तुम्हाला म्हणते मी मागे बसलेल्या, समोर बसला तर काय अडचण आहे का तुम्हाला? काय अडचण आहे का? मग असे का बसायला मागे मागून इकडे या प्लीज प्लीज. तुम्ही नुसते नाही म्हणायची काय गरज आहे? ते जे बाहेर ओट्यावर
पोचल्यासारखे केले, घरातले गुरं असल्यासारखे. किती दुष्काळ होता. टँकर मुक्त जिल्हा करायचा केला. 200 बंधारे या भागामध्ये मी बांधले. हे जलयुक्त शिवार केलं, टँकर मुक्त जिल्हा ठेवला 5 वर्ष. हे सगळे काम पाण्यात घालायचे का आपल्याला? आणि मत द्यायचे कशाला समोरच्या? कशासाठी
शाळा नेली त्यांनी, जिल्हा परिषदची शाळा इथली जिल्हा परिषद
मत दिल्यावर काय करताल मग?
जिल्हा परिषद
हे बघा, हात जोडून तुम्हाला विनंती करते, माझ्या जिल्ह्याच्या विकासाची, माझ्या जिल्ह्याच्या सार्वभौमत्वाची, बंधुभावाची, माझ्या जिल्ह्याच्या सुंदर सलोख्याच्या वातावरणाची तस्करी करणारे प्रयत्न हाणून पाडा, एवढीच मी तुम्हा सगळ्यांना विनंती.
जिल्हा परिषद शाळा नेली ताई.
बघा,
जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना उर्दू मॅडमचे, मराठी मॅडमचे शाळा शिकत होते तिथं. तिथली शाळा मंजूर झालेली तुम्ही दिलेली, त्यांनी दुसरीकडे नेली.
बघा, मी शाळा देत होते आणि ते नेत होते.
त्याला कशामुळे मतदान द्यायचं?
मी शाळा खोल्या देत होते, ते खात होते. मी शिक्षकांच्या बिना पैसे घेता बदल्या करत होते आणि ते काय करत होते? मग ही प्रवृत्ती आपल्याला संपुष्टात आणायची असेल तर आपल्याला आत्ता विचार करून येणाऱ्या 13 तारखेला कमळाच्या फुलाचं बटन दाबून मला विजयी करावंच लागेल.